हॅलो फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट अश्विनी शिंदे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या Legal Lens या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आजचं आपलं हे दैनंदिन आयुष्य जे आहे ते कंटिन्युअस ऑनलाईन झालेलं आहे. मग वेगवेगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म, मग WhatsApp असेल, Instagram असेल, ट्विटर असेल, टेलिग्राम असेल किंवा आणखी काही, आपण कंटिन्युअसली ऑनलाईन असतो. हे जसं आपल्या फायद्याचं आहे तसंच हे आपल्या तोट्याचं सुद्धा आहे. आणि याच ऑनलाईन राहण्यामुळे बऱ्याच वेळा काही लोक याचा गैरफायदा घेऊन महिलांना वेगवेगळ्या मार्गाने त्रास देत असतात आणि हे त्रास देणं हा एक प्रकारचा गुन्हाच आहे. त्यामुळे आजच्या आपण या व्हिडिओमध्ये अशा स्वरूपांच्या गुन्ह्याबाबत कायद्यामध्ये काय तरतुदी आहेत, तक्रार कुठे करायची आणि काय काळजी घ्यायची हे बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजचा आपला व्हिडिओ. परंतु त्या अगोदर अजूनही तुम्ही आपल्या लीगल लेन्सला जर सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि कमेंट करा आणि जवळच्या नातेवाईकांना आणि फ्रेंड्सला हा व्हिडिओ शेअर करा. चला तर सुरू करूयात आजचा हा व्हिडिओ. जसं की मी आता सांगितलं तुम्हाला की आपण वेगवेगळे सोशल मीडिया हँडल्स, मग WhatsApp असेल, Instagram असेल, ट्विटर असेल, टेलिग्राम असेल किंवा आणखी काही, तर या सर्व हँडल्सचा गैरवापर करून जर कोणी महिलांना त्रास देत असेल, अश्लील मेसेजेस पाठवत असतील, फोनवर छळ करत असतील तर काय करायचं हा प्रश्न बऱ्याच वेळा आपल्याला पडतो आणि हेच सगळं आपण आजच्या या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. आता ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत म्हणजे अश्लील मेसेजेस पाठवणं असेल किंवा फोनवर छळ करणं असेल, वारंवार कॉल करणं असेल, कॉल करून त्रास देणं असेल, तर ह्या सर्व गोष्टींशी रिलेटेड भारतीय दंड संहिता, that is Indian Penal Code अंतर्गत सुद्धा काही तरतुदी होत्या. आणि I P सीमध्ये, ज्यालाच आपण इंडियन पिनल कोड म्हणतो, की सायबर छळ, ऑनलाईन बदनामी किंवा डिजिटल स्टॉकिंग यासारख्या घटनेसाठी पुरेशा अशा तरतुदी त्यावेळेस अवेलेबल नव्हत्या आणि म्हणूनच दोन हजार तेवीसमध्ये नवीन कायदा आला, भारतीय न्याय संहिता, ज्यामध्ये महिलांच्या सन्मानाच्या रक्षणासाठी अनेक नवनवीन आणि कठोर अशा तरतुदींची समाविष्ट करण्यात आल्या. आता फोनवर किंवा ऑनलाईन छळ करणं म्हणजे नक्की काय हे पहिल्यांदा आपण समजून घेऊयात. ऑनलाईन किंवा फोनवर होणारा छळ म्हणजे फक्त अश्लील फोटो पाठवणे एवढंच नाही, तर याच्यामध्ये काय समाविष्ट आहे, तर सतत फोन करणं किंवा मेसेजेस करणं, एखाद्या नंबरला ब्लॉक केलेलं असेल तर वेगवेगळ्या नंबरवरून फोन करून त्रास देणं असेल, सोशल मीडियावरती अपमानजनक पोस्ट करणं असेल, खोटे अकाउंट बनवून महिलांची बदनामी करणं, खाजगी फोटो किंवा खाजगी व्हिडिओज व्हायरल करण्याची धमकी देणं, या सर्व गोष्टींना आता बी एन एस दोन हजार तेवीसमध्ये थेट गुन्हा म्हणून मान्यता दिली गेलेली आहे. आता बी एन एस दोन हजार तेवीसमधील काही महत्त्वाच्या तरतुदी ज्या आहेत त्या आपण बघणार आहोत. तर सेक्शन चौऱ्याहत्तर, that is कलम चौऱ्याहत्तरमध्ये महिलांचा सन्मान भंग करणारे कृत्य, जर कोणी महिलेला अश्लील शब्द बोलले, मेसेजेस केले, फोटो पाठवले तर त्यासाठी त्या व्यक्तीला एक वर्षापर्यंतचा तुरुंगवास जो पाच वर्षापर्यंत वाढू शकतो, त्याचसोबत त्याला दंडही आकारला जाऊ शकतो. सेक्शन दोनशे चौऱ्याण्णवमध्ये महिलांचे खाजगी फोटो, महिलांचे खाजगी व्हिडिओज व्हायरल करणे, अश्लील साहित्य प्रसारित करणे, जर कोणी महिलेचे खाजगी फोटो किंवा व्हिडिओ मोबाईल मोबाईलद्वारे, सोशल मीडिया किंवा इंटरनेटद्वारे अश्लील सामग्री शेअर केल्यास हा गंभीर गुन्हा मानला जातो आणि त्यासाठी पाच वर्षापर्यंतचा कारावास आणि दंड अशी शिक्षा आहे. एखाद्या व्यक्तीने जबरदस्ती संपर्क साधणे, महिलेला वारंवार फोन करणे, भेटण्याचा आग्रह करणं, नकार दिल्यावर धमकावणं हे सुद्धा छळ म्हणून धरलं जातं. आता या सगळ्या प्रकारच्या गुन्ह्यांसाठी तक्रार कुठे करायची हाही प्रश्न आहे. तर तक्रार आपण तीन ठिकाणी देऊ शकतो. सगळ्यात पहिलं, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. दुसरा, सायबर सेल कार्यालयामध्ये सुद्धा तुम्ही तुमची तक्रार देऊ शकता. आणि तिसरं, थेट राष्ट्रीय सायबर क्राईम पोर्टलवर W W W dot cyber crime dot G O V dot in वरती सुद्धा तुम्ही तुमची तक्रार जी आहे ती अपलोड करू शकता. आता ही तक्रार देत असताना screenshot, chat, call record, photo किंवा व्हिडिओ हे पुरावे म्हणून जोडणं आवश्यक आहे. पोलिसांनी जर समजा तक्रार तुमची घेतलीच नाही तर काय करायचं, तर महिला आयोग किंवा उच्च पोलीस अधिकारी यांच्याकडे तक्रार नोंदवता येते, त्यांच्याकडे दाद मागता येते. आता आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी, जसं की कोणत्याही संशयास्पद लिंकवर कधीच क्लिक करायचं नाही, अज्ञात व्यक्तीशी व्हिडिओ चॅटिंग करायचं नाही, व्हिडिओ कॉल करायचं नाही, आपले खाजगी फोटो किंवा व्हिडिओ ऑनलाईन अपलोड करताना संपूर्णपणे काळजी घेणं गरजेचं. छळ होत असेल तर शांत राहू नका, ताबडतोब तक्रार द्या. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसने महिलांच्या सन्मानाच्या संरक्षणासाठी एक मजबूत अशी चौकट तयार केलेली आहे. पण या कायद्याचा फायदा तेव्हाच होईल जेव्हा महिला स्वतः पुढे येऊन आपला आवाज उठवतील, आपले जे हक्क आहेत आपले कायदेशीर मार्गाने तक्रार नोंदवतील, तेव्हाच या सर्व गोष्टींना आळा बसू शकेल. Legal Lens या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमचा हा प्रयत्न आहे की प्रत्येक नागरिकाला कायद्याची खरी माहिती मिळावी. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली, माहिती आवडली तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जवळच्या सर्व लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशाच कायदेशीर माहितीसाठी लीगल लेन्ससोबत.